महाविकास आघाडीच्या वतीने येवल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाचे अधिकृत उमेदवार अ, माणिकभाऊ शिंदे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी अ, मी त्यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. मी सर्व बांधवांना एक नम्र विनंती करतो की येणारा काळ हा परिवर्तनाचा काळ आहे. गेल्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी काय घाण आपण बघितलेली आहे म्हणजे पक्ष फोडताना बघितली आमदारं विकताना बघितली खासदारं विकताना बघितली. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एवढं घाणेरडं राजकारण आपण कधी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये बघितलं नाही. एकशे पंचेचाळीस संतांनी जन्म घेतलेली भूमी. छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर या महामानवांनी जन्म घेतलेली ही जन्मभूमी. ज्या बाबासाहेबांनी या देशाला एकोणीसशे पन्नास साली पवित्र संविधान दिलं ते बाबासाहेबही महाराष्ट्रातलंच. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करून या जगाला एक दिशा दिली त्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा अडीच वर्षामध्ये घाणेरडं राजकारण करून सत्तेच्या जोरावरती पैशाच्या जोरावरती आणि दादागिरीवरती आपण लोकांना विकत घेऊ शकतो आणि त्यांच्यावर राज्य करू शकतो. हे मोडीत काढायचं असेल तर येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला अतिशय चांगली संधी आलेली आहे आणि या संधीचं सोनं म्हणून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये लोकशाही मुक्त करण्याच्यासाठी माणिक भाऊंना प्रचंड मताने विजय करावं ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.